Shivane उत्तमनगरच्या दररोजच्या वाहतूक कोंडीचा प्रश्न वृत्त मालिकेच्या माध्यमातून चेकमेट टाइम्सने समोर आणल्यानंतर याची दखल खासदार सुप्रिया सुळे यांनी देखील घेतली असून त्या पालिकेला घेराव घालण्याचे नियोजन करत असल्याचे राष्ट्रवादी khadakwasla vidhansabha मतदारसंघाचे ग्रामीण अध्यक्ष trimbak mokashi यांनी चेकमेट टाइम्सशी बोलताना सांगितलं. चेकमेट टाईम्स या भागातील वाहतूक सुरळीत करण्यासाठी नागरिकांची आणि लोकप्रतिनिधींची मते जाणून घेत आहे. यामधून अनेक महत्त्वपूर्ण सल्ले समोर आले असून प्रशासनाने जर यावर गांभीर्याने काम केले तर या भागातील नागरिकांची वाहतूक कोंडीतून सुटका होण्यास मदत होणार आहे. पाहूयात नेमकं काय म्हणाले trimbak mokashi.
माझं गाव kondhave dhawade आणि आम्हाला पुण्याला सगळा रोड हा इंडिया बहुली रोड एकशे पंधरा क्रमांकाचा आहे. या रोडवर आता पूर्वीपेक्षा आता इतकी गर्दी वाहते आणि समस्या वाहतुकीची एवढी वाढलेली आहे की रोज ॲक्सिडेंट होणे, गाड्यांचा लहान मुलांना रस्ता पास करता येत नाही, विद्यार्थी असतात, कामगार वर्ग आहे, कामगार वर्गाला तिकडं जायला लागतं. एवढी प्रचंड गर्दी आहे की लोकांना नकोसा झालेला आहे हा रोड. या रोडगतच शेंगल रोडची बी परिस्थिती तशी, त्याच्यापेक्षाही आता आमची शेंगल रोड तरी आता कुठंतरी ब्रिज वगैरे करण्याचं काम चाललं आहे, पण आमच्याकडं तशी काही सुविधा नाही. आमचा पूर्वी खराडी ते शिवणं ते खडकवासला धरणापर्यंत जर झाला तर वाहतुकीचा मार्ग कमी होईल. आणि अजून एक पर्याय मार्ग आहे की शिवण्यापासून जर तो कॅनल रोड आहे, हा कॅनल रोड जर कोंढव्याच्या तिकडून आणला तर वाहतुकीची समस्या सुटेल. परंतु सरकार आता काय झालं, दोन वर्ष झाले या भागात आम्ही pune महानगरपालिकेमध्ये समाविष्ट झालो आणि आमच्याकडं लोकप्रतिनिधी नाही, निवडणुका नसल्यामुळं इथं लोकप्रतिनिधी नाही. या बाबतीत आमच्या या विभागाच्या खासदार सुप्रियाताई सुळे pune महानगरपालिकेमध्ये या गावांच्या वाहतुकीचा प्रश्न सोडवण्यासाठी वारंवार मिटिंगा घेतात, पण म मनमानी कारभार सत्तेच्या बाहेर आम्ही असल्यामुळं ते अधिकारी वर्ग कोणताही हा विषय तडीस नेत नाही. त्यामुळं आम्हाला भविष्यात या रस्त्याकरता आंदोलन करण्याची ताईंची सुद्धा इच्छा आहे. ताईंनी तसं पत्रकार परिषदेत सुद्धा स्पष्ट सांगितलेलं आहे. आणि इकडं पर्यटन स्थळ आहे, या रस्त्यावर लोड का येतो? <coughs> पानशेत आहे, खडकवासला आहे, टेमघर आहे, लवासा आहे आणि हे पर्यटन स्थळाला शनिवार रविवार तर एवढी गर्दी असते की लोकांना, स्थानिकांना जर एखादा कोणी आजारी पडला आणि त्याला जर दवाखाने इमर्जन्सी न्यायचं झालं तर फार अवघड परिस्थिती तयार झालेली आहे. म्हणून आम्ही शासनाला या बाबतीत ताईंच्या मार्फत वारंवार या Pune महानगरपालिकेला कळवलं आहे, कलेक्टरला कळवलं आहे, तरी हा मार्ग जर सुटला नाही तर भविष्यात खासदार सुप्रियाताई सुळे यांना घेऊन Pune महानगरपालिकेवर आम्ही घेराव घालणाऱ्याचं आंदोलन करणार आहे.